नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अखेर मंत्र्यांना खाते वाटप झालेलं आहे. कोणत्या मंत्र्यांना कोणतं खातं दिलेलं आहे याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनेलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर गृह व ऊर्जा खातं हे त्यांच्याकडे असणार आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण व सार्वजनिक बांधकाम विभाग हे असणार आहेत. अजितदादा पवार यांच्याकडे राज्याचे उपमुख्यमंत्री पद, त्याचबरोबर वित्त व नियोजन व राज्य उत्पादन शुल्क हा विभाग असणार आहे. त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल विभाग असणार आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा विभाग असणार आहे. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हा विभाग असणार आहे. त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्य हा विभाग असणार आहे. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा हा विभाग असणार आहे. गणेश नाईक यांच्याकडे वन खाते असणार आहे. गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग असणार आहे. तसेच दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण विभाग असणार आहे. संजय राठोड यांच्याकडे मृद व जलसंधारण विभाग असणार आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हा खाता असणार आहे. त्याचबरोबर मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य, रोजगार व उद्योजकता हा विभाग असणार आहे. उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा हा विभाग असणार. त्याचबरोबर जयकुमार रावल यांच्याकडे पणव व राजशिष्टाचार हा विभाग असणार आहे. पंकजाताई मुंडे यांच्याकडे पर्यावरण व वाहतुकीतील बदल, पशुसंवर्धन हा विभाग असणार आहे. अतुल सावे यांच्याकडे इतर मागास बहुजन कल्याण, त्याचबरोबर दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा स्रोत हा विभाग त्यांच्याकडे असणार आहे. त्याचबरोबर अशोक उर्विक यांच्याकडे आदिवासी विभाग असणार आहे. शंभूराजे देसाई यांच्याकडे पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण हा विभाग असणार आहे. आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य हा विभाग असणार आहे. त्याचबरोबर दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण हा विभाग असणार आहे. त्याचबरोबर आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालविकास खाता असणार आहे. शिवेंद्र सिंग भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग असणार आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी विभाग असणार आहे. जय कुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज हा विभाग असणार आहे. नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन व विशेष सहाय्य विभाग असणार आहे. संजय सावरकारे यांच्याकडे वस्त्र उद्योग असणार आहे. संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय विभाग, त्याचबरोबर प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन खाता असणार आहे. भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी योजना हा विभाग असणार आहे. मकरंद जाधव पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन खाता असणार आहे. नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व्यवसाय व बंदरे हा विभाग असणार आहे. आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार विभाग असणार आहे. बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार खातं असणार आहे. त्याचबरोबर शेवटचं प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण हा विभाग असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, महत्त्वाची माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत, सर्व समाजापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.